नमस्कार मित्रांनो, बंधूंनो, आज 17 नोव्हेंबर, रात्रीचे 6:30 वाजले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी माझ्या हवामान चळवळीतील जे मित्र आहेत त्यांच्याकडनं हे मॉडेल मला प्राप्त झालेलं आहे आणि या मॉडेलचे विश्लेषण मी आपणासमोर करणार आहे. मित्रांनो, टेम्परेचरचं हे मॉडेल आहे. साधारणतः 17 सप्टेंबर, सॉरी, 17 नोव्हेंबर 2025 या ठिकाणी आपल्याला तारीख सुद्धा स्पष्ट दिसते. मित्रांनो, संपूर्ण देशभरामध्ये कशा पद्धतीने टेम्परेचर असेल आणि थंडी कशी असेल त्या संदर्भातलं गाईडलाईन करणारे हे मॉडेल आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी आपल्याला जो ब्ल्यू कलर, निळा कलर जो दिसत आहे हा आपल्याला तापमान दर्शवतो, म्हणजे थंडीचं प्रमाण दर्शवतो की कमी थंडी असल्या कारणानं सध्या जवळपास अगदी आपण कर्नाटक आपण म्हटलं होतं, चांगली थंडी पोहोचण्यासाठी पंधरवड्यापर्यंत आपल्याला नोव्हेंबरच्या पंधरवड्यापर्यंत, दुसऱ्या पंधरवड्यापर्यंत वाट पाहावी लागेल. अगदी कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, हैदराबाद असेल या भागापर्यंत थंडी पोहोचलेली आपल्याला दिसते. मित्रांनो, <coughs> सॉरी, हा जो डार्क कलर आपल्याला दिसत आहे मध्य महाराष्ट्रावर, यामध्ये मध्य प्रदेश आहे, मराठवाडा आहे, राजस्थानचा काही भाग आहे, गुजरात आहे, पंजाब हरियाणा आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला कमी तापमान दिसते, या भागात कमी दिसते. हे जे डार्क ब्ल्यू कलर हा आपल्याला थंडीचे संकेत देतो. मित्रांनो, <coughs> सॉरी, ही थंडी आज 17 ते मित्रांनो 20-22 पर्यंत ही थंडीची लाट कायम राहणार आहे. कारण उत्तरेकडनं WD जरी सक्रिय नसेल तरी सुद्धा आपल्या सूर्याचं दक्षिणायन चालू आहे आणि दक्षिणायन चालू असताना सूर्य अधिक दक्षिणेकडे झुकलेला असतो, त्यामुळे उत्तर भारतात सूर्यकिरण तिरपी पडतात आणि पर्यायानं थंडी वाढत असते. मित्रांनो, मुंबईला सुद्धा थंडी आहे, म्हणजे साधारणतः सागरी किनारपट्टीमध्ये थंडीची शक्यता कमी असते, उबदार सागरी किनारा असतो. परंतु आजच सकाळी माझ्या एका मित्रासोबत माझं मुंबईला बोलणं झालं, म्हणलं मुंबईची थंडी काय म्हणते, तर ते मुंबईला सुद्धा थंडी आहे. असो, उबदार सागरी किनारे असतात, इकडे सुद्धा आपल्याला या भागात थंडी दिसते. विशेषतः मित्रांनो मध्य प्रदेश आणि मराठवाडा हे प्रदेश, राजस्थान हे प्रदेश थंडीसाठी विक्रम मोडीत काढणारे असतात. मित्रांनो, बऱ्यापैकी आज मध्य प्रदेशमधील भोपाळ, मध्य प्रदेशची राजधानी आहे, या ठिकाणचं तापमान 5.2 अंश सेल्सिअसवर नोंदवलं गेलेलं आहे. आणि जवळपास मित्रांनो 90 वर्षाचा रेकॉर्ड आज भोपाळमध्ये तुटलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात सुद्धा जी तापमानाची थंडीची जी रेंज आहे, तापमान घसरण्याची जी रेंज आहे ही 6 अंश सेल्सिअस ते 9 अंश सेल्सिअस पर्यंत बऱ्यापैकी राज्याच्या उत्तरेकडील भागात, नाशिक असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल, अगदी अमरावतीचा उत्तर भाग असेल, या संपूर्ण पट्ट्यामध्ये आपल्याला तापमान घसरताना दिसतंय. अगदी छत्रपती संभाजीनगर असेल, या सर्वच भागात तापमानाचा पारा हा आपल्याला घसरताना दिसतो आणि बऱ्यापैकी थंडीने आपले स्वतःचे रेकॉर्ड तोडायला सुरुवात केलेली आहे. हा एक अंदाज झाला. सॉरी मित्रांनो, घसा खराब आहे. मित्रांनो, आपण सातत्याने बंगालच्या उपसागरावरील जी लो प्रेशर सिस्टीम आहे या संदर्भातली गाईडलाईन मी आपल्याला करत आलेलो आहे, करणार आहे. मित्रांनो, ही लो प्रेशर सिस्टीम बद्दल मी जेव्हा अंदाज व्यक्त केला तेव्हा त्यावर साधक बाधक चर्चा झाली आणि त्या साधक बाधक चर्चेतून सत्य समोर आलं. आणि मित्रांनो, बऱ्यापैकी ही लो प्रेशर सिस्टीम आपल्या राज्यावर परिणाम करणार आहे. साधारणतः 22 तारखेच्या नंतर या परिणामाची सुरुवात होणार आहे. ही लो प्रेशर सिस्टीम मित्रांनो जेव्हा आंध्र प्रदेश, तामिळनाडू या किनारपट्टीवर धडकेल तेव्हा निश्चित राज्यामध्ये प्रचंड प्रमाणात ढगाळ वातावरण होणार आहे. आणि आपण एका ठिकाणी म्हटलं होतं की त्या काळात थंडी गुल होण्याचा अनुभव आपल्याला येईल आणि ढगाळ वातावरण तयार झाल्यानंतर थंडी गुल होते, थंडी कमी होते, अगदी ती मध्य प्रदेशपर्यंत कमी होणार आहे. अगदी मध्य प्रदेशमधलं इंदूर असेल, उज्जैन असेल, भोपाळ असेल, राजस्थानमधले जो भाग आहे दक्षिण पश्चिम, दक्षिण पूर्व राजस्थान या भागातली थंडी कमी होईल. भले पश्चिमेकडील थंडी कमी होणार नाही, परंतु बऱ्यापैकी राज्याच्या नव्हे देशाच्या या पट्ट्यामध्ये ही सिस्टीम परिणाम करणार आहे. मित्रांनो, आपण सकाळच्याच व्हिडिओमध्ये सांगितले की सुरुवातीला मी ही लो प्रेशर सिस्टीम चक्रीवादळात रूपांतर होईल हे सांगितले, हेच लोकांना पटलं नाही. आता मित्रांनो, ही सिस्टीम पाऊस देणार आहे राज्यामध्ये.
म्हणजे वातावरण हे सातत्याने बदलत असतं. आणि मित्रांनो, वातावरणाचा अंदाज अगदी मी 100% खरा दिला, ठाम आहे मी माझ्या अंदाजावर, असं नसतं. आज कित्येक जण पावसाचे अंदाज द्यायला आता सुरुवात झालेली आहे. सुरुवातीपासून आपण सांगितलेले आहे की बंगालच्या उपसागरातील सिस्टीमचा परिणाम हा राज्यावर होत असतो आणि होणारच आहे, आणि विशेषतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. मित्रांनो, 23 तारखेनंतर राज्यामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज होत आहेत. त्यामुळे आपल्या शेती पिकाचं नियोजन आपण करावं. आता राहिला विषय गारपीट. तर गारपिटीच्या संदर्भात थोडंसं माझी शक्यता कमी आहे गारपिटीची, कारण गारपिटीसाठी लागणारं जे वातावरण असतं ते राज्यामध्ये तयार होणं अपेक्षित आहे. जर या टेम्परेचरच्या काळात म्हणजे उष्णतेच्या काळात जर थंडी कमी झाली आणि तापमान वाढलं आणि हवा जर वर गेली, ऊर्ध्वगामी हवेचा जर वेग वाढला आणि ती उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यासोबत त्याचा जर संयोग झाला तर निश्चित मराठवाड्याच्या काही भागामध्ये गारपीट पडू शकते, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात गारपीट पडू शकते. हा एक अंदाज आहे. परंतु त्याला क्लायमेटिक, ज्याला आपण स्थानिक वातावरण निर्मिती होणे तेवढेच गरजेचे आहे. गारपीट ही सर्वत्र आणि सर्वदूर होत नसते, हे लक्षात घ्या मित्रांनो. अशा रीतीनं हे राज्यातील नवे नवे देशातील तापमानाचा संदर्भातलं, टेम्परेचरच्या संदर्भातलं, थंडीच्या संदर्भातला अंदाज आहे. मित्रांनो, शेअर करा, आपल्या मित्रपरिवाराला यामध्ये जोडा. धन्यवाद.